नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
ratnai institute संचलित ratnai english medium school, maloli, तालुका माळशिरस येथील विद्यार्थ्यांनी स्पर्धा परीक्षांमध्ये घवघवीत यश संपादन केले आहे. aksharganga pradnyashodh pariksha तसेच olimpiyad आणि navoday pariksha यासारख्या विविध स्पर्धा परीक्षांमध्ये राज्य, जिल्हा व केंद्र स्तरावर विद्यार्थ्यांनी विशेष क्रमांक मिळवले आहेत. यामध्ये एटीएस राज्यस्तरीय परीक्षेमध्ये कुमारी शिवकीर्ती सूरज जाधव इयत्ता पहिली हिने राज्यात बारावा क्रमांक, जिल्ह्यात नववा क्रमांक आणि केंद्रात तिसरा क्रमांक मिळवला आहे. तसेच olimpiyad नवोदय परीक्षेमध्ये चिरंजीव शिवम सुनील महाडिक इयत्ता दुसरी याने जिल्ह्यात चौदावा क्रमांक मिळवला आहे. कुमारी शिवकीर्ती सूरज जाधव इयत्ता पहिली हिने केंद्रात प्रथम क्रमांक मिळवून ब्रॉन्झ मेडल पटकावले आहे. कुमारी मानवी मानसिंग जाधव इयत्ता पहिली हिने केंद्रात दुसरा क्रमांक मिळवून ब्रॉन्झ मेडल पटकावले आहे. कुमारी जीनत नशीर सय्यद इयत्ता पहिली हिने केंद्रात तिसरा आणि कुमारी स्वरा योगेश कदम इयत्ता पहिली हिने केंद्रात तिसरा क्रमांक मिळवला आहे. तसेच कुमारी रिया समाधान अवताडे इयत्ता पहिली हिने केंद्रात चौथा, तसेच चिरंजीव शौर्य नागनाथ पवार इयत्ता पहिली याने केंद्रात पाचवा क्रमांक मिळवला आहे. चिरंजीव आदित्य सोमनाथ राजगे इयत्ता पहिली याने केंद्रात सहावा क्रमांक मिळवला आहे. चिरंजीव ऋतुराज ज्ञानेश्वर हरिहर इयत्ता पहिली याने केंद्रात सातवा आणि चिरंजीव शिवांश कैलास जाधव इयत्ता पहिली याने केंद्रात आठवा क्रमांक मिळवला आहे. चिरंजीव रुद्र महादेव जाधव याने केंद्रात दुसरा, कुमारी स्वराली समाधान अवताडे इयत्ता दुसरी हिने केंद्रात दुसरा, कुमारी श्रुती हनुमंत जाधव इयत्ता तिसरी हिने केंद्रात तिसरा क्रमांक मिळवला आहे. चिरंजीव सर्वज्ञ राजेंद्र पवार इयत्ता तिसरी याने केंद्रात चौथा, तसेच चिरंजीव शंभूराजे प्रदीप जाधव इयत्ता तिसरी याने केंद्रात सहावा क्रमांक आणि कुमारी दुर्वा योगेश जाधव इयत्ता तिसरी हिने केंद्रात आठवा आणि चिरंजीव राजवीर गणेश जाधव इयत्ता तिसरी याने केंद्रात अकरावा क्रमांक मिळवला आहे. चिरंजीव रुद्रप्रताप गणेश नागणे इयत्ता तिसरी याने केंद्रात बारावा, तसेच चिरंजीव प्रतीक योगेश कदम इयत्ता तिसरी याने केंद्रात चौदावा, चिरंजीव धवलसिंह संदीप जाधव इयत्ता चौथी याने केंद्रात दहावा क्रमांक मिळवला आहे. कुमारी वेदिका नवनाथ जाधव इयत्ता चौथी हिने केंद्रात बारावा, चिरंजीव यशराज प्रदीप जाधव इयत्ता चौथी याने केंद्रात सातवा, चिरंजीव आरव रणजित जाधव इयत्ता चौथी याने केंद्रात विसावा, तसेच चिरंजीव शिवराज सतीश जाधव इयत्ता चौथी याने केंद्रात सव्वीसावा क्रमांक मिळवला आहे. अशा प्रकारे सर्व विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धा परीक्षांमध्ये घवघवीत यश संपादन केले आहे.
या यशस्वी विद्यार्थ्यांना संस्थापक ॲडव्होकेट राजेंद्र पवार, शिक्षक वर्ग सौ अर्चना राजेंद्र पवार, चिरंजीव अविनाश शिंदे, सौ फातिमा तांबोळी, सौ प्रियंका राजू जाधव, कुमारी प्रतीक्षा वाघमारे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. ratnai institute संचलित रत्नाई इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. अत्यंत माफक फीमध्ये संपूर्ण दर्जेदार शिक्षण, गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी, उच्च प्रशिक्षित वर्ग, इंग्लिश व मराठी माध्यम, विविध खेळ, सांस्कृतिक व सहशालेय उपक्रम, सीसीटीव्ही युक्त परिसर, एटीएस, aksharganga व नवोदय पूर्वतयारी olimpiyad सारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी ही शाळेची वैशिष्ट्य आहेत. त्यामुळे आजच या शाळेत आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. संपर्क त्र्याऐंशी शून्य चौऱ्याऐंशी सत्याहत्तर एक सत्याहत्तर, सत्त्याण्णव तीनशे सत्याहत्तर एक सत्याहत्तर.